जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भैरूरतन दमाणी अंधशाळेत राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. अंध विद्यार्थ्यांकडून विविध बियांचे रोपण करण्यात आले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भैरूरतन दमाणी अंधशाळेत राष्ट्ररत्न फाउंडेशन यांच्या वतीने अंध विद्यार्थ्यांच्या हस्ते विविध बीजारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पर्यावरण दिनाची प्रतिज्ञा फाउंडेशनच्या अध्यक्षा कवयित्री तथा निवेदिका प्रांजली मोहीकर यांच्याकडून सामूहिकरित्या वाचण्यात आली. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे ही प्रार्थना देखील संस्थेच्या सदस्यांनी मिळून सादर केली. शाळेतील अंध विद्यार्थ्यांकडून विविध बियांचे मातीमध्ये रोपण करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव संतोष भंडारी, ट्रस्टी राजगोपाल झंवर, रोटरी क्लबचे सेक्रेटरी स्वप्नील कोंडगुळे, दीपक आर्वे, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त यांची विशेष उपस्थिती लाभली. प्रास्ताविक सादर करताना संस्थेच्या अध्यक्षा प्रांजली मोहीकर यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करताना सांगितले की, ज्यांनी ही सृष्टी पाहिली नाही असे अंध विद्यार्थी जर का पर्यावरणाला एवढा मोठा हातभार लावत असेल तर ज्यांना दृष्टी आहे त्यांनी पर्यावरणामध्ये सिंहाचा वाटा उचलायला पाहिजे, असा मोलाचा संदेश आजच्या या उपक्रमातून संस्थेद्वारे देण्यात आला. प्लास्टिक मुक्त पर्यावरण करत कापडी पिशव्यांचा जास्तीत जास्त वापर करावा असेही त्या मनोगतात म्हणाल्या. याप्रसंगी महा एनजीओ फेडरेशनचे जिल्हा समन्वयक, इको नेचर क्लबचे अध्यक्ष डॉक्टर मनोज देवकर यांचा पर्यावरण दूत म्हणून विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी देवकर यांनी मनोगतातून पर्यावरणातील उष्णता कमी करायची असेल तर झाडे कशा पद्धतीने लावावीत आणि त्याचे संवर्धन कसे करावे यावर मोलाचे मार्गदर्शन केले. भैरूरतन दमाणी अंधशाळा संस्थेचे सचिव भंडारी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, अंधांच्या शाळेत हा सामाजिक उपक्रम म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे. वृक्षरूपी दृष्टी यांच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. उद्याच्या अनेक पिढ्यांना याचा उपयोग होईल. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य प्रेमचंद मेने, ट्रस्टी ज्योती मेने, शैलेश मोहीकर, अनिश मोहीकर, वेदांत मोहीकर, डॉक्टर सुरेश खमितकर, शोभना सागर, अनुराधा निकम, सुहास भोसले, जनता संघर्ष न्यूजचे संपादक सिद्धार्थ भडकुंबे, लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठीचे मुख्य संगप्पा कांबळे, सारा न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक राम हुंडारी, अजित लकडे, मंगेश दावणे, राहुल वैरागकर, राजेश्वर पाटील, डॉक्टर सिद्धेश्वर वाले आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास भोसले यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.